विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान विविध आंदोलनं जी आहेत ती रस्त्यावरती केली जातात. नागपुरामध्ये असंच एक आंदोलन जे आहे ते युवक काँग्रेस विद्यार्थी काँग्रेसकडनं करण्यात आलेलं होतं. विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले सागर साळुंके यांच्या नेतृत्वात हे आंदोलन आज विधी नागपूरमध्ये करण्यात आलं आणि या या सगळ्या आंदोलनामध्ये खरं तर विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या मागणींकरता हे आंदोलन करण्यात आलेलं, परंतु या सगळ्या युवक जे विद्यार्थी काँग्रेसचे सदस्य आहेत त्या सगळ्यांना पोलिसांनी या ठिकाणी डिटेन केलेलं आहे. आणि हिवाळी अधिवेशनामध्ये आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले हर्षवर्धन सपकाळ या ठिकाणी आलेले होते आणि या सगळ्या विद्यार्थ्यांशी ते बातचीत करताना या ठिकाणी पाहायला मिळतात. या विद्यार्थ्यांना अजूनपर्यंत पोलिसांनी सोडलेलं नाही, ताब्यात घेतलेलं आहे. खरं तर आंदोलन केलं आहे आणि या सगळ्या विद्यार्थ्यांवरती या सगळ्या संदर्भात गुन्हा देखील दाखल होताना पाहायला मिळतोय आणि या संदर्भातच ही संपूर्ण भेट होताना पाहायला मिळते. अतुल लोंढे काँग्रेसचे प्रवक्ते आणि स्वतः प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आहेत. सपकाळ सर, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकरता आंदोलन होतात, परंतु या आंदोलना आंदोलनामध्ये फक्त विद्यार्थ्यांना डिटेन करण्याचा प्रयत्न करतो होतोय, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न होतोय. किती योग्य प्रकारची गोष्ट आहे? एखाद्या हक्काच्या मागणीकरता आंदोलन होतंय आणि अशा प्रकारची जोल जोर जुलूम जबरदस्ती केली जाते.
आंदोलन हा लोकशाहीतला अधिकार आहे आणि आंदोलनकर्त्यांशी चर्चा करणं हा राजधर्म आहे. अधिकार आणि राजधर्म हे दोन्ही गुंडाळून ठेवल्या जात आहे असं या आंदोलनावरून स्पष्ट होत आहे. हे एन एस यू आयचे आज संपूर्ण कार्यकर्ते आणि एन एस यू आयचे जे Maharashtra चे अध्यक्ष आले कशासाठी, तर विद्यार्थ्यांच्या वसतिगृहातल्या ज्या समस्या आहेत आणि विशेष करून आदिवासी समाजाच्या या सर्व समस्यांच्या अनुषंगानं गेल्या अनेक दिवसांपासून निवेदनं दिल्यानंतर देखील अनदेखी जी केल्या जाते त्या अनुषंगानं आज यांनी हे आंदोलन केलं आहे. आंदोलक सकाळपासून इथे आहेत, त्यांचं आंदोलनही झालं. आंदोलकांमध्ये आमचे जे एन एस आयचे अध्यक्ष साळुंके यांना पोलिसांनी कशा पद्धतीनं त्यांचा चेंडू म्हणून इकडे तिकडे त्यांनी केलं हेही आपण बघितलं. एक विद्यार्थी आहे, सामान्य परिवारातील आहे, तो विद्यार्थ्यांच्या समस्या घेऊन आल्यानंतर आता रात्र झाल्यावरही चर्चा करण्याचा साधं सौजन्य हे सरकारजवळ नसल्याचं दिसून येत आहे. ज्या समस्या आहेत त्या फार महत्त्वाच्या आणि मूलभूत स्वरूपाच्या आहेत. या लोकशाहीला काळीमा फासणाऱ्या अनेक घटना या घडत असताना आज रोजी आंदोलनकाराशी अशा पद्धतीने वागणं हा सरकारचा कुठेतरी करंटेपणा आपल्या बाजूला आहे, मात्र हा अधर्म आहे. राजधर्माचे सर्व संकेत हे Devendra fadnavis आंनी पाळावे ही माफक अपेक्षा सरतेशेवटी त्यांच्याकडून आहे.
खरं तर सागर साळुंखे या हे तुमचे एन यू एस आयचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना मारहाण देखील खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे, त्यांच्या त्यांचे डोळे देखील लाल झालेले आहेत. खरं तर विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने मारहाण करणं कितपत योग्य आहे? कारण की वसतिगृह आणि विद्यार्थ्यांच्या मागण्या करणं आता हे चुकीचं झालेलं आहे का? ज्या पद्धतीने त्यांना मारहाण झाली आहे या पद्धती मेडिकल त्यांचं झालं आहे का आणि त्या संदर्भात तुम्ही काही पाठपुरावा करणार?
पोलिसांचं जे ब्रीदवाक्य आहे ते सदरक्षणार्थ आणि खलनिग्रहणार्थ आहे. सज्जनांचं संरक्षण आणि खलत्व जे नष्ट करण्याच्या अनुषंगाने काम केलं पाहिजे. मात्र या राज्याचे जे गृहमंत्री आहेत अर्थात मुख्यमंत्री हे उलटं विभाग चालवत आहे. खल संरक्षणार्थ आणि सज्जनातला निग्रहणार्थ हे कार्यरत आहे. त्याचंच हे असणारं एक अत्यंत बोलकं उदाहरण आहे. आज त्यांना ज्या पद्धतीने डिटेन केलं, ज्या पद्धतीने त्यांना कॉर्नर करण्यात आलं, त्यांच्या अश्रुधुरासारख्या काही गोष्टींचा वापर केला की काय, त्यांना डोळ्यामध्ये इन्फेक्शन झाल्याचं आढळून येत आहे. हा अमानुषपणा आहे. आणि सागर हे कर्मठ कार्यकर्ते असल्यामुळे ते आपल्या मुद्द्याला या ठिकाणी धरून आहेत. त्यांच्यावर झालेला अत्याचार जो आहे हा मोठा आहेच आहे, मात्र त्यासोबतच त्यांनी स्वतःची तमा न बाळगता आदिवासी विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची घेतलेली जी भूमिका आहे ही महत्त्वपूर्ण आहे. ते अधोरेखित करण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे.
तर आता व्या- मंत्री तुमच्याबरोबर चर्चेला येत नाही, मग तुम्ही या सगळ्या संदर्भात आता ठाम भूमिका घेऊन इथेच बसणार आहात का जोपर्यंत मंत्री तुम्हाला इथे भेटायला येणार नाही तोपर्यंत?
नाही, आम्हाला कुठल्याही प्रकारचा इश्यू करायचा नाही आहे. आमचा स्पष्ट भूमिका आहे की ज्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या समस्या आहे त्याच तेही सोडवणूक करायची आहे आणि त्या अनुषंगाने एक डायलॉग सुरू झाला पाहिजे. ही या ठिकाणी आमच्या बसण्यामागची भूमिका आहे. आणि मंत्र्यांशी पण आम्ही तशा पद्धतीचा निरोप पाठवला आहे की आंदोलनकाराशी चर्चा करा, आपण चर्चेतून पळ का काढत आहात हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे हा काही मोठा विषय नाही, हा त्यांनी चर्चेच्या अनुषंगानं संपवला पाहिजे.
तर धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. प्रदेशाध्यक्ष होते काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ. हर्षवर्धन सपकाळ या ठिकाणी एन यू एस आयच्या विद्यार्थ्यांसोबत या ठिकाणी बसलेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एन यू एस आयच्या विद्यार्थ्यांनी आज खरं तर आंदोलन केलेलं होतं. नागपुरा नागपुरामध्ये विधानभवनाला घेराव घालण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु या सगळ्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बळाचा वापर करण्यात आला आणि या एन यू एस आयच्या विद्यार्थ्यांना मारहाण करण्यात आली. परंतु ज्यावेळेस हे एन यू एस आयचं शिष्टमंडळ इथं विधानभवनात आलं वसतिगृहाच्या मागण्यांकरता आणि त्या वसतिगृहांच्या मागण्या घेऊन ज्यावेळेस मंत्र्यांची भेट होणार होती ती देखील मंत्र्यांची भेट जी आहे ती या विद्यार्थ्यांबरोबर झाली नसल्यामुळे प्र-, स्वतः काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ या ठिकाणी या विद्यार्थ्यांना घेऊन आंदोलनाला बसलेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश अक्षय मंकणी, TV nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.